चला चला लवकर, चला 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 चला, लॉक लावले, चला. हां चला की. गुड मॉर्निंग मंडळी, शुभ प्रभात. आरवी माय प्रिन्सेस चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तर बघा गावाकडची सकाळ, सूर्य आलेला आहे. चला लवकर, चला वेळ झाला, चला. नमस्कार मंडळी, तर सकाळ सकाळ बघा आम्ही चाललेलो आहे सोनारीला. तर आमचं कुलदैवत आहे, त्याच्यामुळं आम्ही सांगोला टू सोनारी कसा प्रवास आहे तो मी ह्याच्यामध्ये दाखवणार आहे. तर इथं बघा दोघेजण बसलेले आहेत, पप्पा आणि मम्मी गाडी काढत आहेत. तर आता आम्ही चाललेलो आहे. मस्त. तर बघा आता मंडळी आम्ही चाललेलो आहे, चहा पाणी वगैरे सगळं केलेलं आहे. थंडी खूप आहे, मम्मी बघा काय तर करत बसलेले आहे, पप्पा ड्राईव्ह करत आहेत.
म्हणून मी बघत असतो किती हे होते.
तर मंडळी बघा आम्ही थोडंसं पुढं आलेलो आहे, थोडं पप्पाचं काम असल्यामुळं आम्ही थांबलेलो आहे. तर कोणीतरी भेटायला येणार आहे त्यांना, तर ते झाल्यानंतर आम्ही परत आमचा प्रवास चालू होणार आहे. तर मी तुम्हाला प्रत्येक गोष्ट ह्याच्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. सांगोला ते सोनारीपर्यंत कसं जायचं, कसं दर्शन घ्यायचं, हे सर्व दाखवणार आहे मी ह्याच्यामध्ये. तर तुम्ही व्यवस्थितरित्या बघा, काय कमेंट्स वगैरे असतील तर प्रत्येकजण कमेंट करत जावा. तर 10-15 मिनटं थांबलोय, तर म्हणलं गाडीचे व्हिडिओ कधी केले नव्हते, तुम्हालाही दाखवले नव्हते. तर बघा गाडीचे मी थोडेसे व्हिडिओज करत आहे. तर बघा आता पप्पाचं काम झालेलं आहे, तर आता आमचा प्रवास चालू झालेला आहे. तर आता आम्ही आलेलो आहे पुढं. तर बघा थंडी पण खूप आहे आजकाल, थंडी इतकी पडायला लागली आहे. बाहेर बघा धुकं वगैरे पडलेलं आहे. तर आम्ही जस्टच थोडं पुढं आलेलो आहे. तर हे जे आहे ते पूल आहे, म्हणजे नवीन जो रोड हायवे झालेला आहे सोलापूर कोल्हापूर, त्या रोडनं आम्ही चाललेलो आहे. तर त्याच्यावरून परत पंढरपूर साईडला निघणार आहोत.
गाडीवर टाकायला आहे.
तसं पडतंय कधी कधी. चॉकलेट आहे, कसलं चॉकलेट? लेमन गोळ्या
कडक असलेलं चॉकलेट.
असलं कसलं ते हे का? तर बघा आम्ही थोड्याशा लेमन गोळ्या घेतलेल्या आहेत, तर म्हणजे प्रवासामध्ये खायला मस्त वाटतं. तर मित्रांनो बघा आम्ही डिझेल वगैरे टाकत आहोत. डिझेल टाकून आता पुढे जाणार आहोत, कारण डिझेल खूप कमी झालेलं आहे. मराठीत आहे, मराठीत आहे ते. तर फायनली कालभैरवनाथाच्या मंदिराच्या समोर सोनारीमध्ये आम्ही पोहोचलेलो आहे. आलेगावचं नसते. तर जे काका आहेत त्यांना आम्ही भेटलेलो आहे. तर ते जे आहेत ते नैवेद्य वगैरे जे आहेत ते रेडीमेड त्यांच्याकडं म्हणजे बनवून ठेवलेलं असतं. जे काय आपले भक्त येतात तर त्यांना ते देतात. तर बघा आम्ही घेतलेला आहे पूर्ण सेट. तर त्यांनी ज्या पद्धतीने सांगितलं त्या पद्धतीने घेतलेलं आहे. तर आता आम्ही पुढं मंदिराकडे चाललेलो आहे. तर जे कोणी व्हिडिओ बघत असाल ना, प्रत्येकजण इथला जो आहे तो अनुभव एक्सपिरियन्स करा आणि त्याच्यानंतर कालभैरवनाथाचं दर्शन करा. मी आता बोलणार नाही आहे, फक्त व्हिडिओज दिसतील तुम्हाला.
तर आम्ही ॲक्च्युली प्लॅनिंग असं केलं होतं की सकाळी लवकर निघायचं, म्हणजे की आरती होते इथं, तर आरतीचं जे आहे ते आम्हाला अनुभव करायचा होता. तर आरतीसाठी खास करून आम्ही आलेलो आहे. तर आता आरतीसाठी जाण्याआधी आम्ही जे काका जे आहेत ते नैवेद्य वगैरे जिथं जिथं ठेवायचं आहे, करायचं आहे, तर ते आम्ही सर्व गोष्टी करणार आहोत. आणि त्याच्यानंतर आरतीला पण सुरुवात होणार आहे, म्हणजे टायमिंग बरोबर आमचं मॅच होणार आहे. तर अशा पद्धतीनं आम्ही प्लॅनिंग केलेलं आहे. आता तुम्ही बघू शकता, तुम्ही एक्सपिरियन्स करा. तर हे बघा, आपले हनुमानजी खात आहेत केळी. का होते ते ग? दिसत.
योगेश्वरी भैरवाचे देवाच्या मना उपाशी करा देवाचा घोडा सिद्धनाथा कर्मता.
तर बघा, आरती वगैरे जी आहे ती आता थोड्या वेळानंतर होणार आहे. आम्ही दर्शन वगैरे त्याच्या आधी घेऊन आलेलो आहे कालभैरवनाथाचं. तर आता जे गुलाल खोबरं आहे ते उधळण्यासाठी आम्ही बाहेर आलेलो आहे. तर बघा, मम्मी गुलाल खोबरं उधळत आहे. मम्मीचं झाल्यानंतर पप्पा उधळणार आहेत, त्याच्यानंतर मी उधळणार आहे. तर बघा, आता दर्शन आमचं आरतीसाठी आम्ही आता जाणार आहोत.
हा हा हा, टाक टाक टाक. हा. चला इकडे, इकडे चल. हे चल.
तर वरती आल्यानंतर बघा, दर्शन करून आम्ही महाराजांचंही दर्शन घेतलेलं आहे. तर त्याच्यानंतर आता हे आत भुयारी मार्ग आहे. भुयारी मार्ग जे आहे ते त्याच्या आतून मी आता आत चाललेलो आहे. तर ह्या आतमध्ये गेल्यानंतर ज्या देव्या आहेत त्यांचंही दर्शन आम्ही घेणार आहोत. बघा, जाण्याचा मार्ग खूप आतमध्ये आहे. तर आतमध्ये मी चाललेलो आहे. आपली मनोकामना जर इथं सांगितली तर आपल्याला प्राप्त होते असं इथं बोललं जातं. तर त्याच्यासाठी मी इथं वाट बघून, खूप सारे नंबर आहेत, त्याच्यामुळे वाट बघून इथं आलेलो आहे देवीचं दर्शन घेण्यासाठी. तर बघू शकता, अशा पद्धतीनं समोर आहे, इथं दर्शन दिलं जातं आणि आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण केल्या जातात.
काय ग?
तर बघा, दत्त गुरूंचं पण आम्ही दर्शन घेतलेलं आहे. इथं प्रत्येक देवांचं तुम्हाला दर्शन होईल, फक्त तुम्हाला थोडंसं टाईम काढावं लागेल, फिरावं लागेल. तर जे महाराज आहेत ते सांगत आहेत आम्हाला की बाबा तुम्ही जेवण करून जावा, भोजनाची व्यवस्था असते पलीकडं. तर आम्ही इथंही दर्शन घेतलेलं आहे. तर बघा, आता पप्पा मम्मी आहेत ते दर्शन घेत आहेत. तर दर्शन झाल्यानंतर आम्ही आता पुढं जाणार आहोत. तर बघूया आता पुढं काय काय आहे. तर बघूया आता दर्शन कधी होतंय. दर्शनाला खूप गर्दी आहे, तर म्हणजे नंबर वगैरे लावावा लागतात. तर बघा, अशा तऱ्हेने महाराजांनी सर्व गोष्टी सांगितलेल्या आहे. कुठं भोजन आहे, कुठं प्रसाद घ्यायचा आहे, दोन ठिकाणी भोजनाची व्यवस्था असते. तर आम्हाला आता भोजन वगैरे करायचं आहे. आपण भगवंताच्या दारात आल्यानंतर आपण जे भोजन आहे ते केलं पाहिजे, प्रसाद घेतला पाहिजे, गुलाल घेतला पाहिजे. तर बघा, काही नैवेद्य अजून राहिलेले आहेत द्यायचे. तर मी आता तुम्हाला इथे एक तलाव दाखवणार आहे. तर खूप पूर्वीपासून हे तलाव आहे. तर बघा, अशा पद्धतीने इथं पाणी असतं. तर इकडं मारुती रायांचं दर्शन झालेलं आहे परत एकदा. तर बघा, नैवेद्य वगैरे जे लोक टाकतात किंवा बघा मंकी कसा आहे, मस्तपैकी नैवेद्य बघायला लागलाय. नैवेद्य खातोय की नाही आता काय माहित मंकी.
श्री कालभैरवनाथाय नमः. ओम नमो श्री कालभैरवनाथाय नमः. ओम नमो श्री कालभैरवनाथाय नमः. ओम नमो श्री कालभैरवनाथाय नमः.
उडीव किती आधी.
ओम नमो श्री कालभैरवनाथाय नमः.
बघा, प्रत्येक जण ना आपल्या मारुती रायांना खाऊ वगैरे घालतं. त्याच्यानंतर त्यांना आता हे हा जे आहेत ते केळी देत आहेत त्यांना. तर आम्ही पण केळी वगैरे घातलेली आहे मगाशीच आणि फुटाणे वाटाणे जे काय तिथं प्रसाद मिळतो ते सगळं चारलेलं आहे त्यांना.
मला फोटो काढायचा नाही, मारत नाही.
ए अरे केळ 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 खायला आला देव. केळ आवडतंय त्याला, केळ दे. हेच खायला लागले. बघा, इकडे जण मस्तपैकी पंगत बसलेले आहे. तर बघा, प्रत्येक जण खाऊ खात आहे.
ओम नमो श्री कालभैरवनाथाय नमः. तर बघा, आता आरती जी आहे ते सुरू झालेली आहे, पण आरतीच्या आधी गर्दी नव्हती. आता आरतीला खूप खूप गर्दी झालेली आहे, तुम्ही बघू शकता मंडळी. तर इतकी गर्दी झाली आहे की आम्हाला उभं राहायला पण येत नाही. आम्हाला वाटलं की एवढी गर्दी नसेल, पण गर्दी खूप आहे. तर खूप वेळ आरतीसाठी जातो. तर आरती आम्ही आता पार पाडलेली आहे. तर गर्दी बघू शकता, पाय ठेवायला पण गर्दी नाही, इतकी गर्दी आहे.
अखिल भारत वर्ष नवनाथ झेंडू ट्रस्ट लोबाई या पवित्र क्षेत्रावर कळसाचे बांधकाम चालू आहे. कळसाच्या बांधकामाकरिता तळ हाताने मदत करा. देवाच्या कळसाचे बांधकाम.
तर बघा, पप्पा प्रसाद वगैरे घेत आहेत, तर पेढे वगैरे घेणं चालू आहे आमचं. तर तुम्ही सोनारीला आल्यानंतर ना अवश्य जेवण करून जावा, भोजनाची खूप चांगली व्यवस्था आहे. तर बघा, आम्ही जेवण करत आहोत. जेवण करून भगवंताचा प्रसाद घेऊन आम्ही जाणार आहोत. तर अशा पद्धतीचं भोजन आहे, चपाती असती, आमटी असती. मी दर्शन वगैरे करून आलेलो आहे. तर आता पार्किंग जे आहे ते तिथं आहे. पार्किंगमध्ये गाडी काढायचं आता चालू आहे. गाडी काढली का आता आम्ही तुळजापूरला जायचा प्लॅन आहे आमचा. तर बघूया आता पप्पा काय म्हणतायत, कारण दोन्ही ठिकाणी जर दर्शन घेतलं तर मग सगळंच होऊन जाते आमचं. सोनारीपासून तुळजापूरचं अंतर आहे 80 किलोमीटर. तर बघा, आम्ही चाललेलो आहे. पण आता हा जो ब्लॉग आहे तो पुढच्या म्हणजे उद्याच्या ब्लॉगमध्ये मी टाकणार आहे, तर सर्वांनी नक्की बघा. तर खूप चांगलं दर्शन आज झालेलं आहे आणि सर्वांसाठी बाय बाय.